नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 मार्च सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचे इशारे देण्यात आलेले आहेत. बातम्यांवरती काही चुकीची माहिती पसरवली जात आहे की विदर्भ वगळता राज्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे, तर तसं नाही आहे. नक्की कोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने पावसाचे इशारे दिलेले आहेत त्याचा सविस्तर अंदाज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण काल दिवसाचं तापमान पाहिलं तर सर्वाधिक 41.6 चंद्रपूरमध्ये, नागपूर 40.4, वर्धा 40.2, अकोला 40.5, बीड 40.2, सोलापूर 40.3 अंश सेल्सिअस. म्हणजे हे शहरं होती ज्या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळालं. कोकण किनारपट्टीला अरबी समुद्रावरून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे जे काय हवामान आहे ते थोडंसं दमट आणि तापमान थोडंसं कमी पाहायला मिळतंय. बाकी मराठवाडा विभागामध्ये सुद्धा इतर ठिकाणी थोडंसं तापमान 39 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे. परभणी 39.4, वाशिम 39.6 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुणे, सातारा, सांगली 38 अंश सेल्सिअसच्या आसपास, उत्तर महाराष्ट्राकडे तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळते. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे वारे हे राज्यात येत आहेत, काही ठिकाणी पूर्वेकडून सुद्धा वारे वाहत आहेत, पण विशेष मोठी हवामान प्रणाली नसल्यामुळे राज्यात पावसासाठी सध्या वातावरण अनुकूल नाही. काही अंशी ढगाळलेलं वातावरण इकडे सातारा, पुणे, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये दुपारनंतर पाहायला मिळालं. इकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र पावसाचा विशेष अंदाज नाही. तसेच अतिउंचावरचे ढग इकडे सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे पाहायला मिळतात, पण याही ढगांमधून पावसाचा कसलाही एक अंदाज नाही आहे. त्यानंतर जर पाहिलं तर आज रात्री किंवा उद्याही राज्यात हवामान कोरडे राहील, पावसाचा कसलाही अंदाज नाही. तसेच तापमानाचं बोलायचं झालं तर चंद्रपूर, नांदेडच्या काही भागांमध्ये किंवा इकडे गडचिरोलीच्या काही भागांमध्ये तापमान 40 ते 41 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. त्यानंतर राहिलेला विदर्भातील सर्वच भाग असेल, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर सोडून राहिलेले इतर जिल्हे आहेत. इकडे सोलापूर, अहिल्यानगरचे थोडेसे भाग तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर 36 ते 38 अंश सेल्सिअस म्हणजे जवळपास 38 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 32 ते 34 आणि किनाऱ्यापासून दूर भागांमध्ये तापमान हे साधारणतः 36 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे उष्ण आणि दमट हवामान राहील. हवामान विभागाने तसेच इशारा दिले की रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण लाटेचा इशारा नाही, मात्र उष्ण आणि दमट हवामान पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर 18 तारखेला म्हणजे उद्या राज्यात हवामान विभागाच्या अंदाजानुसार कुठेही पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर हवामान विभागाच्या अंदाजानुसार 19 तारखेला राज्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता राहील.
त्यात यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. पण आपल्या अंदाजानुसार इकडे उत्तर महाराष्ट्राकडे सध्या तरी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. विदर्भाकडे 19 तारखेनंतर हवामान बदलेल, याच्याबद्दल आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा अपडेट दिले आहेतच. त्यानंतर 20 तारखेचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाने वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवली. जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा अंदाज दिला आहे. पण या अंदाजामध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत. ते बदल येत्या काही दिवसात होतील आणि त्याच्यावरचा अंदाजही आपण या चॅनलवरती तुम्हाला देऊ. त्यानंतर 21 तारखेचं जर पाहिलं तर भंडारा आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर वर्धा, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचाच अंदाज वर्तवला आहे. तर परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये 21 तारखेला हलका पाऊस किंवा हलकी गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.